हॅलो नमस्कार, मी साक्षी स्वागत करते आपल्या चॅनलमधल्या आणखी एका नवीन व्हिडिओ. तोही माहीसोबत. हा ना माही? हाय माही, हाय बोल सगळ्यांना. हाय. हे आत्या काय करते माही? हाय हाय. चला आपण मेंढ्या बघायला जाऊया. तेच माही माही. सकाळी उठल्या उठल्या बराच असा बाहेर आवाज येत होता, गाणी वगैरे DJ लावलेला आवाज येत होता. तर बाहेर येऊन पाहिलं तर इकडे बरेच असे लोक काही ना काहीतरी सामान घेऊन चालले होते. तर इकडे सकाळ सकाळ मला दर्शन झालं रामाचं. तर मग इकडे त्यांचं काही कार्यक्रम असेल मलाही माहीत नाही. मी फक्त बाहेर येऊन पाहिलं तर खूप बायका वगैरे डान्स करत होत्या. बराच असा कार्यक्रम चालला होता त्यांचा छान DJ वगैरे लावून. पण मी ते साऊंड घेतलेला नाही, कारण इथे कॉपीराईट लागू शकतो. त्याच्यामुळे मग मी इथलं व्हॉइस म्हणजे व्हॉइस जो आहे तो डिलीट केलेला आहे. आणि इकडे बरेच असं एन्जॉयमेंट चाललं होतं त्यांचं. त्याच्यामध्ये मी म्हटलं चला आपण आपला व्लॉग होऊ शकतो आणि व्हिडिओ मी शूट केला. तर खूप छान प्रकारे इकडं एक मंदिर त्यांनी स्थापन केलेलं आहे. तर त्याच्यात मंदिरात मूर्ती स्थापन करायची होती असं मला समजलं. मग त्याच्यासाठी ह्यांनी हे मूर्ती वगैरे घेऊन चाललेले होते. हे पाहू शकता तुम्ही मूर्ती, रामाची मूर्ती आहे. आपल्या महाराष्ट्रापेक्षा खरंच इकडे खूप सगळेच कार्यक्रम खूप एन्जॉय करतात. म्हणजे खूप लेडीज वगैरे असतात तर त्या खूप छान प्रकारे एन्जॉय सगळ्याच गोष्टी एन्जॉय करतात.
कौन सी वैरायटी की है बकरी ये? बकरी कौन सी वैरायटी की है? मालूम नहीं पड़ा है।
और कौन सी जाति की है?
वो जाति की कौन सी जाति की है?
राजस्थान की जाती है।
राजस्थान.
राजस्थान की।
हाँ।
उनकी पूंछें काफी लंबी है ना, इसकी वजह से कुछ ओ ऐसे होती है वो
वो जो महाराष्ट्र में होती है वो जो बकरी की है ना वो
ब्लैक
वो दो जात की है, वो हरियाणा की है थोड़ी।
हरियाणा.
हरियाणा।
हम्म।
वो बकरी है वो मारवाड़ की है।
ऐसा है।
आज निघालेलो मार्केटला, तर बरेच अशी काही खरेदी करायची होती. खरेदी म्हणण्यापेक्षा बरंच काही घ्यायचं होतं असं. आणि ह्यांना बरेच दिवस झालं नॉनव्हेज वगैरे ह्यांनी खाल्लं नाही, तर ह्यांना खूप म्हणजे आठवण झालेली खायची. तर म्हटलं चला जाऊन येऊया मार्केटला. आज आहे मटणाचा बेत. आम्ही आता मार्केटला गेलेलो, मग बरेच दिवस झाला ह्यांनी काय मटण वगैरे खाल्लं नव्हतं. तिकडं आल्यापासून, म्हणजे तिकडून इकडे आल्यापासून ह्यांना खूप इच्छा झालेली मटण खायची. तर मग इकडं आता मी मटण बनवते. काय होतंय? आणि कालच्या मटणाच्या राड्यामध्ये आम्हाला व्हिडिओ नंतरचा शूट घ्यायला जमलं नाही ना, म्हणून आज माहीसोबत व्हिडिओ शूट करतोय. काल नंतर आम्हाला व्हिडिओ शूट घ्यायला जमलंच नाही. बरेच कामं वगैरे होते, रविवार होता पण बरेच कामं राहिलेले, कारण रविवार म्हटलं की आपण सगळेच निष्काळजी राहतो. तर मग निष्काळजी राहिल्याचे मला <laughs> खूप त्याचा तोटा झाला आणि काल माझं सगळं काम तसंच तसंच राहिलं आणि व्हिडिओसुद्धा शूट घ्यायला जमलं नाही. इकडे माहीला खेळायला आणलेलं, तर म्हटलं शूट आज म्हणजे व्हिडिओ पूर्ण करावा. माही चल पापा, आत्या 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 आत्या, चला आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तो पण सगळ्यांना बाय करा, बाय कर माही, टाटा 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 टाटा.